नमस्कार मित्रो, आजच्या आपल्या भागात आपण वीरधवल परब या कवीच्या काही कविता ऐकणार आहोत. वीरधवल परब यांचा जन्म एकवीस डिसेंबर एकोणीसशे अडुसष्ट साली झाला. B S C D Ed असं त्यांचं शिक्षण झालेलं आहे. ते प्राथमिक शिक्षक आहेत आणि नवाक्षर दर्शन या वाङ्मय नियतकालिकाचे प्रकाशक आहेत. त्यांचा पहिला कविता संग्रह दरसाल दर शेकडा दोन हजार सहा साली प्रकाशित झालेला आहे आणि त्यानंतरचाही दुसरा एक अगदी लक्षणीय संग्रह त्यांच्या नावावर आहे, मम म्हणा फक्त. पाल, तालुका वेंगुर्ले, जिल्हा सिंधुदुर्ग इथला हा एक उमदा कवी आहे. वीरधवल परब यांच्याविषयी सुशील धसकटे लिहितात, मोजकं, विचारपूर्वक, चांगलं-कसदार लिहिणारी मंडळी सध्या दुर्मिळ झाली आहेत. कवी हा घरंगळत जाणारा दगड नाही असं पाब्लो नेरुदा म्हणाले असले तरी आपल्याकडची परिस्थिती पाहता नेरुदांच्या म्हणण्याला अनुकूल नसावी अशी स्थिती मात्र आहे. त्यामुळे वाचकाची इच्छा असो नसो, शिसारी यावी इतकी कविता रोजच कुठल्या ना कुठल्या माध्यमातून सारखी डोळ्यांवर, कानांवर आदळत राहते. ही शिसारी टाळून चांगली कविता शोधायची म्हणजे जाम कसरत. प्रसिद्धीपासून दूर राहून स्वतः तटस्थपणे तपासत, उसवत, दुसऱ्याचं पचवत लिहिणारे बोटावर मोजावे इतकेही सापडू नयेत म्हणजे यात सगळं आलं. अशा हौशानौशा उत्सवी कवींच्या गर्दीत वीरधवल परब यांच्यासारखा कसदार लिहिणारा कवी स्वतःचं एक वेगळं आकलन घेऊन कवीपण मिरवण्याचा कसलाही डौल न दाखवता शांतपणे चालत राहतो. भेटलाच कुठे तर पूर्णपणे जमिनीवर राहून कवितेपलीकडे जाऊन जगण्याबद्दल आस्थेवाईकपणे बोलतो, विचारपूस करतो. दरसाल दर शेकडामधून तो जसा भेटतो तसा नऊ वर्षाच्या दमधीर विश्रांतीनंतर मम म्हणा फक्त एवढंच म्हणता नाही. ऐकूया आपण वीर धवलच्या कविता. पहिली कविता आहे वय वाढत जातंय आपलं.
वय वाढत जातंय आपलं आणि फालतू गोष्टीत अडकत जातोय आपण. आपण कुठल्या तरी किराणा मालाच्या दुकानात, पतसंस्थेच्या किंवा कुठल्या तरी संघटनेच्या कार्यालयात बिनकामी बसून असतो किंवा कुठल्या तरी देवळातल्या काकड आरतीत सूर मिसळत राहतो. आपला वेळ जात नाही. मित्राकडं जावं तर त्याच्या खोलीला कुलूप, किंवा कुठल्या तरी ऑफिसात कमावणाऱ्या बायकोला आणायला जायचं असतं त्याला, किंवा रॉकेल, मीठ, मिरची किंवा इलेक्ट्रिकचं बिल, बिघडलेल्या फोनची तक्रार, नातेवाईकांचे आजारपणं, बाळंतपणं, वाढदिवस, बारशी, शुभेच्छा, किंवा तो सर्दी पडशानं बेजार होऊन डॉक्टरकडं, किंवा हातात जपमाळ धरून तासन तास ध्यानात गुरफडून, किंवा बायकोशी भांडून तावातावानं घराबाहेर, किंवा कुलगुरूंचं स्वागत, उद्घाटन, सूत्रसंचालन, ग्राम स्वच्छता, रक्तदान, सोशल कॅम्प्स, वित्तीय अनुदान, जमा खर्च मान्यता, निकालपत्रकं, घोषवाक्य, पावत्या, वर्गण्या, देणग्या असा तो गळाभर बुडालेला. आपण मग त्याच्या बारक्या बारक्या पोरांचं बळेबळेच कौतुक करून वाट धरतो. घरी परतावं तर बायकोचे सोळा शुक्रवार, मार्गशीर्ष गुरुवार, शिर्डी, शेगाव, अक्कलकोट, संकष्टी चतुर्थी, अष्टविनायक, श्रद्धा, सबुरी, फ्रीज, उंच टाचांचे सँडल्स, विणकाम, भरतकाम, वॉशिंग मशीन, शेजारी नव्या जाहिराती, कोलगेट शॅम्पू, फॅमिली प्लॅनिंग, वजन कमी करण्याचे उपाय, शनी शिंगणापूर, लिंबू मिरच्या बिब्बा, महिला मंडळ, पालथा तांब्या. तरी त्राग्यानं फुसांडत ठणकावतच असते ती की कुठल्या तरी आश्रमात जाऊन राहा सात आठ दिवस, म्हणजे डोकं ठिकाणावर येईल. त्यावर निरुपाय होऊन आणि बायकोला मदत म्हणून दोन मूठ मूग बांधून ठेवतो आपण ओल्या फडक्यात. कधी मराठीचे प्राध्यापक भेटतात, त्यांना संत साहित्य वगैरे प्राचीन पेपर असल्यानं अर्वाचीन वगैरे टच नसतो. तरी पण आपण वाढती पोरं बाळं, कुळथाची पेटी, नाचणीची भाकरी, जीवनसत्व, भाजीपाला, स्मरणशक्ती वाढवण्याची टॉनिक्स, सत्यसाईबाबा, गावाकडं मुतखडा, साखर कारखाना, फेंगसुई, घरबांधणी, कर्ज योजना, आग्नेयकडे किचन, दक्षिणेकडे की उत्तरेकडे बेडरूम, जमिनीचे भाव, सहकारी गृहनिर्माण संस्था, Hero Honda, Salman, Bajaj, Average, Vishwasundari असं काही बाही खूप खूप आत्मीयतेनं बोलत राहतो. आणि तत्वज्ञान, R D politics, non granted बेकारांना एम्प्लॉयमेंट न्यूज देत आधारवड होत राहतो. आपला वेळ जात नाही.
काल मुद्दामच म्हणून खूप गर्दी असलेल्या सलूनमध्ये शिरलो. पिठाच्या चक्कीवर सर्वात शेवटच्या नंबरवर राहिलो. सकाळचा बराच वेळ संडासातच घालवला. दुपारी सगळी कोळीष्टिकं झाडून काढली. नंतर दुधाचं आणि वर्तमानपत्राचं अंदाजपत्रक मांडलं आणि सायंकाळी बुजगावण्यासारखा बायकोसोबत हळदी कुंकवाच्या बाजाराला गेलो. एकूण काय काही करत नाही आपण आणि वय वाढत जाते आपलं दरसाल दर शेकडा शून्य दरानं आणि वय वाढत जाते आपलं दरसाल दर शेकडा शून्य दरानं. ही दुसरी कविता आहे, संवेदनशील होण्यासाठी आता. संवेदनशील होण्यासाठी आता काय प्यावं? संवेदनशील होण्यासाठी आता काय प्यावं? आई झरवून द्यायची बाळ औषधं कडुनिंबाच्या रसानं न्हाऊ घालायची, तब्येत ठणठणीत राहावी म्हणून. बघ म्हणायची हिरव्या झाडाकडं, गवताकडं, म्हणजे डोळ्यांची शक्ती आपोआप वाढत जाईल निरळस. पुढे कधीतरी तिनं श्यामची आई अलगद ठेवलं हातात. दिवस सरकत राहिले. आभाळाचा एक एक तुकडा घरंगळवत उरलं शेवटी डोईवरचं वितभर आकाश. काखोटीला मारून सहज नेता येईल असं आत्मतुष्टीचं बेचव रंगहीन संचित. प्रकाश किरण आरपार जात नाहीत आता मनाच्या नितळ पारदर्शिकेतून. रक्तातले सगळे घटक एकवटून लागू करतात बेमुदत संचारबंदी. जाणवते एकाएकी तिच्या वत्सल उबदार पाण्यावर रसरसून वाढताना तिनं कधीही जाणवू न दिलेलं अंधार उजेडाच्या खेळातलं जीवघेणं अंतर. तर आता बाजारात उपलब्ध असतील हजारो प्रॉडक्ट्स अस्सल ट्रेडमार्कचे. पैशास पासरीभर मिळतील सद्गुरू ॲडव्हर्टाईजमध्ये. मित्र आणून देतील ओसाड चंद्रभागेतलं ओंजळभर पाणी बिसलरी कमंडलून. गुरुजी शिक्षा करतील खुरमांडी घालून बसण्याची. मूल्य शिक्षण सलग बिघडल्यानं आणि वडील डोळ्यातून अंगार फुलवत म्हणतील, आजपासून तुझी शाळा बंद. खरंच खरंच संवेदनशील होण्यासाठी आता काय प्यावं? ही नंतरची कविता आहे, आपली नाळ कधी पुरली गेलीच नाही गावकुसात. आपली नाळ कधी पुरली गेलीच नाही गावकुसात. आपण ना साक्षीदार गाव पंढरीचे, ना शिमग्यातल्या रोमटांचे, ना चतुर्थीतल्या भजनी मेळ्यांचे. आपली नाळ कधी पुरली गेलीच नाही गावकुसात. कुठल्या तरी हॉस्पिटलात नर्सनं केलं आपल्याला श्वास घ्यायला मोकळं. भांडगुळांसारखं जगत राहिलो. गावाच्या हवा पाण्यावर, उकड्या पेजेवर, कलमी आंब्याच्या घाऊक बाजारभावावर बोलत राहिलो तद्दन खोटं. बेगडी हसू ओठांवर ठेवून गावात असून गावात नसल्यासारखं.
धावत्या गाडीचं दार पकडून जमतील तसे कुळाचार सांभाळले. कौल प्रसादांच्या सुरक्षित सावलीतून अस्तित्वाचं घोडं पुढे दामटताना राखणदाराच्या मर्जीसाठी कापले उलट्या पिसांचे शेकडो कोंबडे. समकालीन रद्दीचं कातळ फोडून आकाशाला गवसणी घालण्याची हिंमत केली नाही की नदीपात्रातल्या वळशीदार घातक कोंडीत डोकावून पाहण्याची शामत झाली नाही. आणि कुकारे घासत सोबतीच्या भोळसट कुळवाड्यांशी चार दोन शब्दांची उधार उसनवार करत हिरव्या शेतीभातीची राखणही करता आली नाही. निसत्व होत गेली वंश परंपरागत काळी कसदार माती. रहाटाला अडकवून घेत मग कच खाऊन मुखदर्शनावरच मानलं समाधान. पिटाळलं स्वतःला सतत धुळीच्या खाच खळग्यांच्या गुराख्यांनी मळलेल्या पायवाटांपासून खूप दूर आणि समकाळाशी संवाद साधत डोईवरचं मुंडासं उतरून ग्लोबल चकोट करून घेतलं. भरवशाच्या न्हाव्याकडून भरवशाच्या सलूनमध्ये शाही इतमामात निर्विघ्न, शाही इतमामात निर्विघ्न. आणि यानंतरची कविता तुम्ही मम म्हणा फक्त, त्यांचं ऐकू नका, ते पारंपरिक आहेत, इकडे या. त्यांचं ऐकू नका, ते पारंपरिक आहेत, इकडे या. आमच्याकडे अथक परिश्रमानंतर सिद्ध केलेले प्रभावी तोडगे आहेत, अनुभवाचा प्रश्नच नाही. आम्ही सांगतो आम्ही सांगतो तुमच्या बुद्धीचं तेज पडत नाही, तुमची लक्ष्मी स्थिर नाही, तुमचा भाग्यांक तुम्हाला माहीत नाही, तुम्ही केवळ अडाणीच नव्हे तर ठार मूर्खही आहात, तुम्हीच तुमच्या अपयशाचे शिल्पकारही आहात. या वास्तूत तुमचा भाग्योदय नाही, या वास्तूत तुमचा भाग्योदय नाही. हे घरदार सोडा, गाव सोडा, तुमचा देवधर्म कुळाचार सगळं काही घेऊन काशी विश्वेश्वराची यात्रा करा. एक गाभण मांजर मारल्याचं पाप आहे पूर्वजन्मातलं, तर आता संदेह नको. गाठोडं बांधा एका रात्रीत, पापाचं परिमार्जन करा. आणि लवकरच एका साडेसातीत सापडणार आहात तुम्ही. साडेसाती निवारण्याचं यंत्र देऊ आम्ही अभिमंत्रून. गुण आला तरच पैसे मोजा, आग्रह नाही. हा झिजून गेलेला घोड्याच्या पायाचा नाल मारा उलटा, घराच्या उंबरठ्यावर शनिवारी घ्या त्याचं तीर्थ. दक्षिणा दानपेटीत टाकू नका, इथं इथं ठेवा या परातीत.
हा हार घेऊन जा, देवांच्या गळ्यातला आहे साक्षात, निर्माल्य म्हणून फेकायचा नाही. लक्षात ठेवा, जाल बाराच्या भावात. भुर्जपत्रावर लिहिलेल्या या दुर्मिळ मंत्राचा जप करा दररोज एक कोटी आठ वेळा. ही प्रवाळ रत्न आहेत, इथली नाहीत. त्यावर जपानुष्ठान आम्ही करून देऊ. तुम्ही फक्त पाटावर बसून मम म्हणा. तुम्ही फक्त पाटावर बसून मम म्हणा.